अजितदादा आमदारांना घेऊन सिद्धिविनायकाला गेले, 40 वर्षात असं पाहिलं होतं का, त्यांना आमचा गुण लागलाय: देवेंद्र फडणवीस. ajitpawar यांना सोबत घेऊन भाजपने कोणतीही चूक केलेली नाही. ajitpawar यांना सोबत घेणं ही काळाची गरज होती. राजकारणात काळाची गरज असताना हाती आलेली संधी सोडायची नसते. अजितदादांबाबत घेतलेली संधी सेटल व्हायला वेळ लागेल, पण एकदा वातावरण स्थिर झालं की ही संधी घेतल्याचा फायदा आम्हाला मिळेल, असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. ते शुक्रवारी कॉन्क्लेव्हच्या व्यासपीठावरून बोलत होते. यावेळी ajitpawar यांना सोबत घेण्याचा निर्णय चुकला का, असा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. अजितदादांसोबत युती करून आम्ही कोणतीही चूक केलेली नाही. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांची मतं भाजपला ट्रान्सफर झाली नाहीत, ही खरी गोष्ट आहे. पण त्यावेळी ajitpawar यांचा पक्ष नवीन होता, त्यांचीच मतं सेटल होणं गरजेचं होतं. त्यामुळे लोकसभेला त्यांना त्यांची मतं भाजपला ट्रान्सफर करता आली नाहीत. पण विधानसभा निवडणुकीत तसं घडणार नाही, असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. ajitpawar गुलाबी झाले पण ते भगवे झाले नाहीत, या राजकीय वर्तुळातील चर्चेबाबत देवेंद्र फडणवीस यांना विचारणा करण्यात आली. यावर देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की ajitpawar त्यांच्या सगळ्या आमदारांना घेऊन सिद्धिविनायकाला गेले होते. तुम्ही अजितदादांना 40 वर्षात असं राजकारणात त्यांच्या कधी पाहिलंय का? अजितदादांनी अशा गोष्टी करताना तुम्ही त्यांना कधी पाहिलंय का? ते आमच्यासोबत राहिले आणि त्यांना आमचे काही गुण लागले. तुम्ही काळजी करू नका, त्यांना हळूहळू आमचे सगळे गुण लागतील, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हणताच उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. Bureau report, SBN Marathi, Mumbai.